नंतर Saamana च्या अग्रलेखातून मोदी शहांवरती टीका करण्यात आली आहे. Amit Shah हे सर्वात कमजोर आणि बकवास गृहमंत्री आहेत, अशी टीकाही करण्यात आली आहे. अमित शहांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यायला हवा, अशी मागणी देखील Saamana च्या अग्रलेखामधून करण्यात आली आहे. तर Saamana च्या अग्रलेखामध्ये नेमकं काय नमूद करण्यात आलंय आपण पाहूयात. स्वतःला सरदार पटेल यांच्या रूपात पाहणारे Amit Shah हे आतापर्यंतचे सगळ्यात कमजोर आणि बकवास गृहमंत्री. त्यांच्या डोळ्यासमोर 26 महिलांचं कुंकू पुसलं जाते, त्यांच्या नाकासमोर स्फोट घडवून Lal Qila हादरवला जातो आणि गृहमंत्री त्यांचे पंचरंगी उपरणं खांद्यावरती टाकून बैठकाच घेत आहेत. दहशतवादाचा बिमोड करण्यात आणि राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य देण्यात मोदी शहांचं सरकार अपयशी. त्यांनी राजीनामा दिला तर 140 कोटी जनतेवरती उपकार ठरतील, नाहीतर कधी Delhi, कधी Mumbai, कधी Bengaluru सारखी शहरं रक्तानं लथपथ होऊन तडफडताना दिसतील. भाजपवाल्यांनो, भारत मातेचे खरे भक्त असाल तर गृहमंत्री Amit शहांचा राजीनामा मागा, तीच देशसेवा ठरेल.